नमस्कार मित्रांनो, मी ओंकार सीता फास्टर कोकणी यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे चौदा तारीख सोमवार आणि आज आहे संकष्टी चतुर्थी. तर संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि आज भक्तिमय वातावरण घरामध्ये आणि मम्मी मोदक देखील बनवते. आणि असं वाटतं की गणपती झाले की काय, तुम्ही बॅकग्राऊंडला ऐकू शकता की भावाने गणपतीची गाणी देखील लावले. तर मित्रांनो, बाकी काय व्हिडिओमध्ये खास नाही, फक्त आज मम्मी मोदक बनवते आणि पप्पा देखील देवपूजा करतात. तर एवढंच, म्हणजे घरचीच व्हिडिओ आहे. तर आपण व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा बस. आपण देखील फ्रेश वगैरे झालो आहे आणि लवकरच श्रावण चालू होणार आहे. आता एक आठवडाभरात श्रावण लागेल आणि त्यानंतर मग श्रावण लागल्यावरती पटकन कधी भाद्रपद महिन्याने कळणार देखील नाही. आणि गणपती बाप्पाची नक्कीच सगळ्याच चाहूल लागलेली असेल आणि तशीच चाहूल आमच्या घरात पण लागलीच आहे. आणि मोदकावरून तर काय बोलूच नाही शकत. मोदक बघितले, मोदक बनवते, फिलिंग पाठीमागे गाणी देखील गणपती बाप्पाची लागली, तर त्यामुळे काय बोलतात ना, म्हणजे फिलिंग फुल उत्सुकता लागली की बाप्पा कधी येणार आहेत आपल्या घरात, आगमन कधी होणार आहे बाप्पांचं. आणि आज चौदा तारीख, लवकरच वीस तारखेपर्यंत श्रावणाची प्रारंभ होणार, श्रावण लागणार आहे. त्यानंतर मग लवकरच सगळ्यांना म्हणजे सगळ्या कोकणवासियांना नक्कीच चाहूल लागलेली असणार की आपले बाप्पा कधी आपल्या घरात विराजमान होणार. तर बाकी एवढंच आहे व्हिडिओमध्ये, बाकी काहीच नाही. तर खास म्हणजे मम्मी मोदक बनवते, बाकी असं व्हिडिओमध्ये काय म्हणजे एवढं इंटरेस्टिंग काहीच नव्हतं. फक्त आज मोदक बनवते मम्मी आणि संकष्टी चतुर्थी, त्यामुळे छोटीशी व्हिडिओ बनवली मित्रांनो. तर व्हिडिओ कशी वाटली ही नक्कीच सांगा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब देखील करा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मम्मी मोदक बनवते आज संकष्टी आहे म्हणून. आज अचानक मम्मी मस्त की मोदकाचा बेत संकष्टी म्हणून.
संकष्टी आहे ना, बरेच दिवस न- नैवेद्य नव्हता ना देवाला.
अच्छा,
अं, वट पौर्णिमेला पण नैवेद्य काय नाही केलेला, मग म्हटलं आज घरी आहे तर मोदक बनवते.
मग मोदक बनव.
पाऊस पण लागतोय ना, म्हणून म्हटलं हे बघ.
हा, तुला असा फील येत असेल ना, गणपती आलेत, गाणी लागलेत बॅकग्राऊंडला.
हा, आज गाणी पण लावलेत ना विघ्नेशने गणपतीची, म्हणून.
एवढे बनवलास मोदक?
हा, म्हणून मी बघ मोदक एवढे बनवले,
एवढे बनवले, चांगले आले, चांगले झाले.
म्हणून मोदक बनवते.
फुटले नाही पाहिजे का मम्मी, नीट बनले पाहिजे. ते काय असं तू असे चिऱ्या मारल्यास मोदकाला, ते हे नाही करतेस?
काय हा, चांगले नाही वाटत आहे, चांगले वाटत ना.
आपल्या गावी जसं करतो तसं नाही करतेस का?
नाही.
एवढं सारण राहिलं आता, म्हणजे काय घरच्या पुरतेच बनवते काय?
हो.
पप्पा देखील इथे देवपूजा करतायत. आत्मे देवपूजा करून झाली, आता इथे देवपूजा करतायत पप्पा.
आणि फुल फिलिंग आहे की गणपती आलेत आणि मम्मी जवळ आल्यावरती पण फुल प्रसन्न वाटतंय. मस्तपैकी देवपूजा करून झाली, पप्पांनी देवपूजा केलेली आहे आणि देवाला आता फक्त निरंजन दिवाबत्ती दाखवायची आहे, तेच करतील आता पप्पा. पप्पा बाहेर गेलेत, बाकी देव आहेत त्यांना असं गंध वगैरे लावायला. आणि असं देव आमचा देवारा खालीच आहे, पहिल्यापासून देवारा आम्हाला खालीच ठेवावा लागतो. आमच्या देवाराला काय माहिती खालीच स्थान दिलं आहे आणि ते खालीच बसतात. तर पहिल्यापासूनच आहे ते, म्हणजे वाडवडिलांपासून देवारा असा आमचा खाली पाटावरतीच मांडलेला आहे, वरती नाही लावत आम्ही. आता उकडीचे मोदक उकडायला ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. मोदक उकडायला ठेवलेत मम्मीने. आता मोदक झाल्यावरती नैवेद्य दाखवला, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो काय ते. तुम्हाला सांगतो देखील की मोदक कसे झालेत ते. चांगलेच असणार आहेत, चांगलेच होणार आहेत मोदक. उकडीचे मोदक खूप आवडतात. तर बघूच शकताय आता मोदक झालेत, मस्तपैकी वाफाळलेत मोदक. हा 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 आता लवकरच नैवेद्य दाखवण्यात येईल आणि मग आपल्याला फस्त करता येतील मोदक. नैवेद्याचं ताट आता भरलेलं आहे आणि पप्पा आता नैवेद्य ठेवतील. हो माहिती आहे मला तसा ठेवायचा, तुमच्या हातात आणून दिला. आता नैवेद्य ठेवलेला आहे देवाच्या पुढ्यात आणि आता आपल्याला पण फस्त करता येतील मोदक. पहिला बाप्पाला मग आपल्याला. पप्पा आता नैवेद्य दाखवत आहेत.
थांबा हो जरा.
आमचे तुळशीचं पान ठेवायला नैवेद्यावरती विसरले, तर पटकन त्यांना आठवण करून दिले आणि तुळशीचं पान देखील आपण ठेवलंय मोदकावरती. नैवेद्य दाखवताना तुळशीचं पान ठेवावं. तर तुम्ही पाहिलंच असेल नैवेद्य दाखवून झालंय आणि आता आपण देखील जेवायला बसू. बाकी असं काय व्हिडिओत नव्हताच, म्हणजे घरातलीच व्हिडिओ होती. नैवेद्य बनवला, उकडीचे मोदक बनवले, या कारणासाठी आज छोटीशी का व्हिडिओ बनवली. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब देखील करा. तर पुरताच थांबतो, बाय बाय.